विचारता का कोणाला? विचारा ना कोणाला तरी.
नाही, मला वाटते का इथूनच जाते, इथूनच जाते मंदिरापर्यंत, इथूनच जाते ऑटो. पाहतो मी इकडे समोर विचारपूस करून पाहतो बरं जरासा, कोणता ऑटो जाते काय जाते. इथंच उभी राहतो मी, पाहतो विचारपूस करून येतो. हं?
तो तो माणूस येऊन राहिला कोणता तरी तिकडून, विचारा बरं त्याला.
ओए बोले बोले, तो क्या है पाजे, घूमने निकले? हाँ सरदार जी, हाँ, बीवी बच्चे के साथ घूमने निकले शेगांव यात्रा करने. तो यहाँ से या तो मिलेगी, मंदिर तक जाना है. मिलेगी, जरूर मिलेगी, 10 रुपए में पहुंचा देगा, 10 रुपए में. या कोई भी ऑटो मिल जाएगी आपको, 10 रुपए में पहुंचा देगा. भेटते मग आता इथूनच भेटते बिंदू ऑटो. इथंच उभी राह, मी समोरून पाहून येतो कोणता जाते, कोणता भरला काय भरला. दोन तीन प्रवासी पॅसेंजर घेतील तेव्हा नेतील ते. थांब इथंच उभी राहतो.
मी काय इथं उभी राहू, चला ना सोबत सोबतच. एकटीच काय उभी राहू बॅग घेऊन लेकरू घेऊन, चला सोबत सोबतच पाहून घेऊ.
चल मग पाहू इकडे, इकडे असं नाही ऑटोचा.
बसा बी भेटत होत्या व आपल्याला तर, हे बस बी भेटत होती. हे बस तर तिकडूनच आली. आपलं ऑटो मांग मांग होता, पुढे पुढे हे बस होती. बसा येते वाटते इथं.
हो हो बिंदू, बरोबर आहे, हे बस बी येते वाटते. आपण भरली किती होती, जागा होती का बसमध्ये? थांबली नाही ना ते बस, जरकन निघाली ते बरं झालं आपण ऑटोत येऊन गेलो. बरं तो पाय तिकडे भक्त निवास आहे तिकडे, चाल बरं विचारपूस करतो तिकडे, भेटन एखादा खोली राहून रातभर. उद्या सकाळी उठून मग मंदिरात दर्शनाले.
आणि जेवण व जेवण कुठं करायचं मग? आपण तिकडूनच जेवण करून घ्यायला पाहिजे होतं बाहेरूनच एखाद्या हॉटेल पाहून.
असन ना इथंही असन, भेटते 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 बिंदू, इथंही भेटते जेवण. आता पहिले खोलीत खोली पाहतो कोणती भेटते काय भेटते. खोलीत बॅग वगैरे ठेवून देऊ, फ्रेश होऊ जरासं, तोंड गिन हात गीत धुवू आणि मग बाहेर निघू जरासं, कुठं काय आहे जेवणाचं पाहू मग.
हो पाहू एखादं बिस्किटचं पाकिट घेऊन घे का हिच्यासाठी, जेवणार नाही ना मग रात्रभर रात्रभर परेशान करण. बिस्किट असलं का बरोबर राहते चाकलत खात.
पा लागन तिथं भेटन तो, नाही तर तिकडून आणावं लागन मग बाहेरून. तर बाहेर जायले आता इथून तर दूरच आहे आता बिंदू. आता सांभाळ आता रातभर तिथे भात गीत चालतो तिथे पोटभर, मग नाही परेशान करणार. हं?
हो तसंच करायला लागतं मग. खाते कुठं ते, खात नाही ना. बिस्किट बरं राहते मग त्याला एक हातात चोखत राहते.
चल पहिले आता कोणती काय खोली भेटते ते पाहून घेऊ पहिले, आणि मग ते जेवणाचं पाहून मग ते बिस्किटाचं की पाहून घेऊ मग. आता कुठं आता मंदिरात तर जावं नाही लागत, आता राहीनच आहे ना, आता रात झाली तर कुठं जातं, पाहून घेऊ सगळं पाहून घेऊ. अ बाबू, अ पोरा थांबजो हिरो.
बोला माऊली, काय म्हणता?
म्हणतो इथंच होईल ना आपलं राहायची व्यवस्था, राहायची जेवणाची?
हो माऊली, सगळी व्यवस्था आहे इथं, राहायची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, आपले निवासस्थान आहे इथं. जा एखादी रूम बुक करा आणि आधार कार्ड नाही तर कोणतं एक काय ID proof ठेवा जवळ, तेव्हा तर तुमची रूम बुक होईल. आहे ना जवळ ID proof म्हणजे आधार कार्ड घे आणि राहायची व्यवस्था, खावाची व्यवस्था सगळं आहे इथं आपल्या इथं.
बरं बरं ठीक आहे. हे समोर दिसते हेच होय काय निवासस्थान? हेच होय ना, इथं जायचं काय?
हो माऊली, हो बरोबर आहे, इथंच अंदर जा, एक ID proof घेऊन जा आणि पहिले रूम बुक करा, नंतर मग राहायची व्यवस्था.
बरं बरं, धन्यवाद धन्यवाद, ठीक आहे.
परिचय बाबा माहिती असल्यावर बी विचारता काय? नाही माहित राहिलं तेव्हाच विचारा ना. तुम्हाला माहीतच तर होतं का इथं राहायची व्यवस्था ना जेवणाची व्यवस्था आहे म्हणून, तरी विचारता.
माहीत होतं मला, पण कन्फर्म नव्हतं म्हणून मी कन्फर्म केलो. आता कन्फर्म केलं म्हणून झालं ना. ते आधार कार्ड काढ बरं, कोणत्या बॅगीत, ह्याच बॅगीत ठेवलं, कुठं ठेवलं आधार कार्ड काढ बरं, दाखवावं लागते म्हणते. हे माहीत झालं ना विचारलं तर, नाही तर माहीत होतं काय?
हो बॅग मध्येच आहे, समोरच आहे, वरच्या चैन मध्ये आहे, काढा.
चांगलं झालं भेटून गेली तर बिंदू, नशीब तुझे चांगलं. आम्ही गेलो आणि कसा म्हणते तो रूम खाली नाही आहे म्हणते, तुम्हाला वेट करायला लागेल म्हणते माऊली म्हणते. आता मग येत होतो मी, येत होतो तो लगेच बोलावलं त्यानं, रूम खाली झाली, रूम खाली झाली म्हणे, हे घ्या म्हणे तुमचं पास म्हणे. आता पाय भेटली का नाही, वाट नाही पाहा लागली, नाही तर इथून रूम खाली नाही राहिली असती ना, इथून दुसऱ्या इकडे पाठवलं असतं आपल्याला, तिकडे जावं लागलं असतं. मग बरं झालं इथंच भेटून गेली. आणि इथून जवळ बी आहे म्हणते मंदिर, गजानन महाराज मंदिर इथून जवळ बी आहे म्हणते.
हो काय मग कधी जायचं मग आता मंदिरात? उद्या?
बिंदू हे पाय, उद्या सकाळी लवकर उठून निघा लागेल आपल्याला. दोघं तिघांना मला सांगितलं मंदिरात खूप मोठी लाईन राहते बा, तर सकाळीच जावं लागते. तर 5 वाजताच उठजो, काय आहे ते नित्यक्रम अंग पाय धुवून 6 वाजतापासून इथं बसा सुरू होऊन जाते. बसमध्ये गर्दी बी खूप राहते, आपल्याला पहिलीच बस पकडा लागन, बस पकडून मंदिरात जावं लागन, तिथं दर्शनाला टाइम लागन, दर्शन घेऊन मग मग पाहू अजून कुणीकडे चार काय धाम आहे म्हणते अजून, तर तिकडे पाहू मग जाऊ मग.
हो ना, लवकरच चाललो जाऊ ना, लवकरच उठा मी, लवकर तयारी करून चाललो जाऊ, जेवढ्या लवकर जाऊ तेवढ्या लवकर आपलं दर्शन होईल.
हो, आणि मग उद्या इथं राहायचं नाही आपल्याला, इथून निघून जायचं उद्या शिर्डीले.
आणि मग काय म्हणते ते आनंद सागर बी नाही पाहायला भेटणार का हो?
भेटल, सगळंच भेटल म्हणतो म्हणतो तुले, लवकरच उठजो, लवकरच इथून निघून चाललो जाऊ मंदिराकडे, दर्शन घेऊन मग ते आनंदसागर काय काय अजून आहे ते पाहून घेऊ. आणि मग रातच्या टायमाले पुरं झालं पाहून तर रातच्या टायमाला इथं येवाच्या ऐवजी आपण स्टेशनवर चाललो जाऊ, शिर्डीची गाडी पकडून घेऊ. नाही नाही
हो जमते तसं. ठीक आहे मग आता चला, मग आता भूक बी लागली, आता आता जेवणाची व्यवस्था पाहू आता बाहेर.
हो चाल ना तर चल. बिस्किट तर नाही भेटणार इथं मुले वाटते, बिस्किट नाही भेटणार. आता आजच्या दिवस सांभाळून घे, तिले भात गीत देतो चारून, आणि मग उद्या तिकडूनच घेऊन घेऊ बिस्किट घे, 5-6 पाकिटं घेऊन घेऊ, बॅगमध्ये ठेवून देऊ. तिथूनच घेऊन घ्यायला पाहिजे होतं बिंदूतून, नागपुरातूनच घेऊन घ्यायला पाहिजे ते 4-5 पाकिटं.
एक पाकिट घेतलं होतं तर खाल्लं ना तिनं पुऱ्या रस्त्याभर.
काही हरकत नाही, रातभर काय आहे, रातभरही नाही, आपल्याला 4-5 वाजता उठाच लागते आणि जाच लागते इथं. चल आता बाहेर, आता पाहू जेवणाची व्यवस्था, जेवण करून येऊन मग करू आराम. हे काय वय ललिता, हे काय बनवलं हे?
खिचडी होय ना, किती मस्त खिचडी बनवली मी, वघारली खिचडी. खा ना. मिरची गिरची देऊ का तोडून? कांदा गिंदा आणू का? लोणचं गिंच देतो.
काही नको आणू की नो, साजरी भाजी पोळी बनवती तर खिचडी बनवून ठेवली. बिमार हो का आम्ही? खिचडी बनवली काऊन तुला भाजी पोळी बनवून नाही झालं का? आई सांगत नाही का तू जराशी? हा तर भाजी पोळी नाही बनवली, खिचडी बनवून ठेवली. खिचडीनं पोट भरते काय?
हा हो ललिता, तू तर तयारी करत होती ना हो स्वयंपाकाची, चांगली वरण भात भाजी पोळी बनवतो म्हणत होती, हे काय बनवून ठेवली खिचडी? हा काय आडवं गेलं तुले? हो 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 आता बाई करत होती मी तयारी. मग काय झालं तुला, तयारी करता करता बिमार पडली होती का तू? नाही आता बाई बिमार नाही पडली, पण ते काय पहिले फोन करतो ननदबाईच्या सासूबाईले आणि मग करतो स्वयंपाकाची तयारी. कसे काय पोहोचले ह्या निमित्तानं फोन करतो, विचारपूस करतो का बा पाहिला काय पता भेटला काय असं तसं विचारतो. हॅलो, मी बोलून राहिली ललिता, ननदबाईची वहिनी. बोल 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 ललिता बोल. कसे काय पोहोचले म्हटलं, बरोबर पोहोचले? आता पोहोचले त्या दिवशी फोन नाही केली मी, पण आज आठवलं मला, म्हटलं फोन करून पाहतो बरं, म्हटलं कसे पोहोचले काय कसं म्हणून. हो बरं केलं, बरं केलं फोन केलं. आता आम्ही पोहोचलो ना, आम्ही काय तिथून मोठ्या भाऊन दिलं पोहोचून डेपोपर्यंत, तिथून गाडीच भेटली चांगली, घरापर्यंत आलो मग पोहोचलो आम्ही चांगला. कशी आहे तब्येत घे, हिनबाईची तब्येत घे, वायाची तब्येत घे, सगळ्याची, तुझी आणि लेकराची घे चांगली आहे काकू, सगळ्याची तब्येत चांगली आहे. आणि आमची ननदबाई कशा आहे? चांगली आहे, ते चांगली आहे. बिंदू आमची मोठी जाऊबाई तर बा फिरायला गेले दोघं जण, आमच्या सासूबाईनच पाठवलं, गेले बापा शेगाव, शिर्डी, तुळजापूर असे फिरायला गेले. आता मी एकटे हा बापा, कामं करतो, स्वयंपाक करतो. असं असं ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे फिरणं. ते आले म्हणजे तुम्ही चालले दादा काय तर. बरं ते हो बोला बोला. तू म्हणत होती ना का बा कोणी पोरग लक्षात ठेवजो म्हणून त्या बहिणीसाठी, तर आमच्या गावात आहे बा एक. असं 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 ठीक आहे. गावातच आहे का? गावातच राहते का? वावराचं काम करते का नोकरी आहे? इच्छा नाही होय तो, होय दुसऱ्या गावचा, पण त्याच्या बहिणीच्या घरी राहते तो, नोकरी गिकरी करते, मस्त 10-20 हजार पगार आहे, गरीब आहे स्वभावानं पोरगा, पोरगा गिरगा चांगला आहे. पाय मग तो विचार कर, मग तू पहा ना काकू, मग तुम्ही करा ना विचार, त्याच्या इकडे करा ना गोष्ट मग का पोरगी आहे म्हणून. माई बहीण बी तशी चांगली आहे, शिकली बी आहे आणि गरीब स्वभावाची आहे, ते बी चांगली आहे. तर पहा तुम्ही गोष्ट करून आणि मग घेऊन या, मग पाहुणे येतो म्हणून तीन, तर कसं काय करतात मग. आता हे पाय ललिता, आता मी तुम्हाला सगळे म्हणजे रसाईले बोलावन तर तवा तुले त्या बाईच्या घरी घेऊन जाईन आणि त्या म्हणजे पोराच्या बहिणीच्या घरी, आणि त्या पोराच्या बहिणी संग तुले बोलून देईन. तिकडचे पोराची बहीण, तू पोरीची बहीण, आणि दोघी बहिणी बहिणी तुम्ही गोष्ट करून घ्या काय आहे काय नाही तर. बरं बरं काकू ठीक आहे, पाहिन मी, करन मी गोष्ट. फोटो फोटो घे आहे का पोराचा तुमच्याजवळ? नाही फोटो गिटो माझ्याजवळ काय रे, माझ्याजवळ फोटो गिटो नाही बापा. आता येशील तेव्हा पाहूनच घेजो ना, तिच्या त्याच्या बहिणीजवळ असन. बरं बरं ठीक आहे, ठीक आहे काकू, ठीक आहे मग. हा धन्यवाद हा, तुम्ही केअर घेतली, गोष्ट लक्षात ठेवली. आता केअर घ्यावाच लागते ना, लक्षात ठेवाच लागते. बरं ठीक आहे. हो काकू ठीक आहे, मग ठेवतो. म्हणून टाइम झाला, मग टाइम झाला तर मग होत बी नव्हतं ना एवढ्या लोकांचा एवढा लवकर स्वयंपाक, म्हणून मग मी खिचडीच वरून घेतली, खिचडीच सातारलेली खिचडीच बनवून घेतली आता बाई. तो बाई मग म्हणतो बोलते सासू बोलते सासू, पहिले स्वयंपाक करून घेतील मग शांततेनं फोन करते. स्वयंपाक करायच्याच पहिले फोन करायची काय गरज होती तुले?
जा आता हिरवी मिरच्या तोडून आण लसण टाकून, आणि उद्या सकाळी चांगला नाश्ता बनवतो, चांगला स्वयंपाक करतो.
हा उद्या करन ना, उद्या चांगला. बल्ली भाऊ उद्या बी आपल्याच इकडे जेवतील काय मग?
नाही नाही वहिनी, मी नाश्ता करून चाललो जाईन, मग जेवण मा घरी करून येईन, मा घरून करून येईन मी.
नाश्त्याला हायच मग. हा बरं भाऊ ठीक आहे बल्ली भाऊ, जेवा जेवा, मी मिरच्यानं लसण टाकून तळून आणतो.
परे परे पडशील ना बाई, पडशील ना मा, तिकडे नको जाऊ ना. धावूनच गाडी राहिली बाई, भर भर पाहून राहिली पोरगी इकडे तिकडे इकडे तिकडे. पाय आता तिथं गेली काय, पडशील ना परी.
खेळू दे बिंदू, खेळू दे तिले, काही नाही होत, नाही पडत ते. इथं कोणी वाहन येत नाही, खेळू दे तिले, तिच्या मतानं खेळू दे बरं, मोकळं खेळू दे तिले.
अहो पण पडली गिरली तर तांगड तिंगड चालते आता सध्या. आणि भर भर धावून राहिली का, भले खुशी झाली तिले. आणि तिथून घरून निघालं तेव्हापासून तिले खुशी. हा इकडे तिकडे चल पल चल पल चल पल होऊन राहिली, चंचल चंचल होऊन राहिली नुसती.
हा तर एवढं मोकळं वातावरण तिले आजपर्यंत भेटलंच नाही. चांगलं मोकळं खेळू देत जा बरं आता तिले चांगलं तिच्या मतानं, पडते झडते वाढते, पडू देत जा.
हो खाजू नको ते गवत, ते झाडाचं तोडू तोडू पायातून वरत.
बिंदू खेळू दे तिले, काही नाही होत, नाही पडत ते.
हो खेळू द्या, मस्त लागून राहिलं ना तिले, थंड थंड मोकळं मोकळं खेळून राहिली. साफसफाई पाहा बरं इथं किती आहे, लेकरं रांगले बी तरी काही फरक नाही पडत एवढ्या साफसफाईमध्ये नाही.
हेच तर इथचं वैशिष्ट्य आहे, खासियत आहे इथची बिंदू, शेगावची खासियत आहे साफसफाई. महाराष्ट्रात कोणतंच असं देवस्थान नाही की तिथे एवढी साफसफाई, सगळ्यात जास्त साफसफाई शेगावात राहते. हा आणि इथं निशुल्क असे सेवाधारी आहे, सेवा करायला येतात, सेवा देतात. कोणी एक महिन्यासाठी, कोणी 15 दिवसासाठी अशी सेवा देतात आणि बेस्वार्थ निस्वार्थपणे इथं सेवा करतात, सेवा देतात.
चांगलं आहे ना. आणि जेवण तर किती मस्त होतं ना, एकदम घरच्यासारखंच. हॉटेल वानले हॉटेल वाणी वाटलंच नाही, असं वाटलं का घरचंच होय नाही. मस्त होतं शिरा, शिरा तर भल्लाच मस्त लागला मला.
शिरा डाळ सगळं एकदम मस्त होतं.
पण डबल नाही भेटला शिरा, सगळं घेता येत होतं पण शिरा एकच वेळा भेटला, मग डबल घेवायची इच्छा होती. <laughs>
माताटातला घेतीन मग कोण नाही म्हणली, मी माताटातला दिलो असतो. परीला चालली चारली पोटभर.
हो ते बी जेवली, पोटभर जेवली ते बी. भात शिरा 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 जास्त खाल्ला तिनं, जेवली ते आता मग गमाय म्हणून तर खेळून राहिली. आता काही टेन्शन नाही आता रातभर. तिकडे ललिता करत असन कुचकुच स्वयंपाकासाठी, तसंही तिच्या जीवावर येते स्वयंपाक आणि एवढ्या गरमीमध्ये.
आता ते घरचं टेन्शन नको घेऊ बरं, ते ललिता काही बी करे, कोणी काही बी करे, तर इथं आली ना माइंड फ्रेश करायला आली ना, बस इथचाच विचार कर आता. इथं हे झाडं झुडपं पाय, थंडी हवा घे, बस इथं ये बसून, घरचा विचार नको करू आता.
हो तर ठीक आहे ना. आता मग उद्या घुमून फिरून शिर्डीले नाही?
हो उद्या रातच्या ना शिर्डीले बस. परी ते पाय तिकडे चालली, चल चल तिकडे चल.
ये तिकडे ना जाऊ ये. हो उद्या जाऊ सकाळी, जय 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 कराले. हं.
चाल आता बिंदू, आता खोलीकडे आराम करू आता. आता मस्त पोटभर जेवणही झालं, आता आराम करू आता. उद्या सकाळी लवकर उठून तिकडे मंदिरात जावं लागेल.
हो चला ना.